आवाज आवाज आम त्या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून वडील आणि मुलगा याच्यामध्ये घरात राहण्याच्या वाद होता अशातच काल दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी जो मुलगा आहे सुनील सिंगापावरा याने त्याच्या वडिलांना सिंगा पावरा यांना तुम्ही ह्या घरात का झोपता या याबद्दल विचारपूस केली आणि नंतर शिबिरगार कर त्यांना मारहाण केली त्या मारहाणीमध्ये जे सिंगा पावरा होते त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली त्यांना प्रथम उपजिल्हा रुग्णालय शिरपूर या ठिकाणी व नंतर हिरे मेडिकल कॉलेज येथे उपचारार्थ पाठवले असता त्यांचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे याबाबत शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला बीएनएस कायदा कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याच्या गुन्ह्यातील जो आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे